आज आपण वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
मी तसं काय नाही, साहेबांनी जी माझ्यावरती द- विश्वास दाखवून जो मला आज संधी दिली आहे त्या संधीचा मी नक्कीच सोनं करण्याचा प्रयत्न करेन.
अ, काय नेमके मुद्दे घेऊन आपण निवडणुकीच्या ने- रिंगणात उतरणार आहात?
बघा, पालघर हा जिल्हा सर्व गोष्टीपासून वंचित आहे, त्याच्यामुळे पालघरमध्ये भरपूर प्रश्न आहेत. ते सोडवण्याची जी धुरा आहे साहेबांनी दिलेली ती नक्कीच पूर्ण करण्याची जी संधी मला उपलब्ध संधी जनतेने दिल्यानंतर मी ती संधीचं सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
अ, महाविकास आघाडी, महायुती, बहुजन विकास आघाडी असे सगळे पक्ष आपल्या विरुद्ध निवडणूक लढवणार आहेत, तर वंचित बहुजन आघाडी म्हणून आपण कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार?
बघा, जनतेला विक बदल हवा आहे. आता हे सर्व जनताच ठरवू शकते आणि जनतेवरती माझा पूर्ण विश्वास आहे, माझ्या पूर्ण टीम याच्यावर विश्वास आहे. आणि मी जनतेला सर्वांना सांगू इच्छिते, जनता म्हणजे मीच आहे आणि मीच म्हणजे जनता आहे, कारण मी जनतेमधूनच एक आहे, कारण मी ज- पालघर जिल्ह्यातलीच आहे. पालघर जिल्ह्यामधून माझं माहेर सासर इथलंच आहे. मी सर्व गोष्टीमध्ये तिथे सर्व गोष्टी मी अनुभवल्या आहेत आणि त्याच्यातून मी गेलेले आहे. त्याच्यामुळे मी सर्व सांगते की जनता म्हणजे मीच आहे आणि मी म्हणजे जनता आहे.